चला तर फ्रेंड, आज आपण काही वेगळी रेसिपी पाहणार आहोत. तर बऱ्याचदा आपल्या सर्वांच्या घरात भाजीला काही नसते, तर भाजीचा प्रॉब्लेम येतो, म्हणजे भाजी काय करावं असं सुचत नाही. त्यावेळेस ही एकदम सोपी दोन मिनिटात होणारी अशी हे रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघा, त्याआधी आपण कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये दोन असे लसूणचे मोठे मोठे गाठे टाकायचे. तुम्ही तुमच्या हिशोबानं पण घेऊ शकता. तुम्हाला जर एक पाहिजे असेल तर एक पण घेऊ शकता, दोन पाहिजे असेल तर दोन पण घेऊ शकता. तर हे चांगले असे भाजून घ्यायचे. वरून तुम्हाला दिसत असेल त्याला छान असा कलर आलेला आहे. असे कडकडत्या तेलात असे तळून घ्यायचे आणि एका परातमध्ये काढून घ्यायचे. तर आता आपण तर हे बघू शकता तुम्ही, थोडे गरमच आहेत. तर आपण याचे छिलके काढून घेऊ. त्यासाठी मी इथं मुसे घेत आहे, त्याच्या मदतीने सर्व लसण असा फोडून घेत आहे, जेणेकरून आपल्याला चटके लागणार नाही. लसण फ्राय केला तर खूप गरम झालेला आहे. तर आपण असे मुसळच्या मदतीने असं फोडून घेऊ आणि आता त्याचे सर्व सर्व शिलटं असे काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता, लसण फ्राय केल्यामुळे त्याचे छिलके एवढे सोपे जातात काढायला, एकदम इझी जातात. तसे तरी खूप भारी जातात, पण हे लसण फ्राय केल्यानंतर एकदम इझी फास्ट फास्ट निघतात. तर आता आपण हे सर्व छिलके काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता, मी इथं सर्व छिलके काढून घेत आहे. तर छिलके काढायला थोडा टाईमच लागते, थोडा वेळ लागते. बघा, मी इथं सर्व पाच पाचमध्ये छिलके काढून घेत आहे. आता आपले छिलके काढणं झालेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊ आणि यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट घेऊ, म्हणजे मिरची पावडर घेऊ. तर मी इथं जास्त तर नाही, मी इथं तीन चम्मच मिरची पावडर वापरत आहे. तुम्ही तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर जास्त पण करू घेऊ शकता आणि थिक पाहिजे असेल तर कमी घेऊ शकता. मी इथं तीनच चमचा चमचे मिरची पावडर वापरत आहे. यामध्ये ही लस यामध्ये ही लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या.
आता यामध्ये हे लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. आता या थोडं पाणी टाकून घेऊ, यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ ग्राइंडर करण्यासाठी. तर मी इथं थोडं पाणी टाकत आहे. चवीनुसार मीठ पण टाकून घेऊ. हे बघा, मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. आता आपण हे ग्राइंडर करून घेऊ. तर बघा, हे ग्राइंडर केलेलं आहे. तर बघा, असं झालेलं आहे हे मिश्रण. तुम्हाला जर असं पातळ लागत असेल तर तुम्ही पातळ पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला जास्त पाण्याचा उपयोग करावा लागेल. तर मला हे थिकच पाहिजे, कारण की आमच्या घरी जास्त कोणी तिखट असं काही खातच नाही. तर एका कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि तेल चांगलं कडकड गरम होऊ देऊ आणि त्यामध्ये एक चिमूटभर असं जिरं टाकून घ्यायचं. एक चिमूटभर पण घेऊ शकता आणि एक टेबलस्पून पण घेऊ शकता. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथे एक चिमूटभर जिरं घेतलेलं आहे. आता जिरं छान असं तडतड होऊ द्यायचं आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून द्यायचं. सगळं असं व्यवस्थित करून घेऊ मिश्रण. तर मिक्सरच्या भांड्याला खूप चिकटलेलं असते, काढायला थोडा वेळच लागते. तर आपण हे सगळं असं काढून यामध्ये ॲड करायचं आणि चांगलं असं मीडियम आचवर असं होऊ द्यायचं. तर खायला खूप टेस्टी लागते हे, हॉटेल टाईप एकदम अशी. आपण याला चटणी पण म्हणू शकतो, <laughs> चटणी तर म्हणता येईल नाही, पण तुम्ही करून एकदा नक्की करून बघा. आपल्या घरी खायला, आपल्या घरी काही भाजी वगैरे नसलं, भाजी करायचं टेन्शन जर तुम्हाला आलं तर हे एकदम चटकन आणि पटकन होणारी रेसिपी नक्की ट्राय करा. तर एवढी सोपी आणि खायला खूप टेस्टी लागते. तर दोन मिनटात होणारी ही रेसिपी चांगली अशी मीडियम आचेवर पूर्ण अशी हे होऊ द्यायची. तुम्ही याला काही पण चटणी पण चटणी बघा किती छान कलर आलेला आहे, किती सटसट तेल सुटलेलं आहे. तर तुम्ही एकदा ट्राय केलं ना तर भाजी भाजीसोबत जेवणं विसरून जाल आणि हेच खात बसाल. तर बघा, खायला खूपच टेस्टी लागते. एकदा अशा पद्धतीने नक्की करा हे चटणी.
खूपच टेस्टी लागते आणि एकदम कमी वेळेत चटकन होणारी ही रेसिपी आहे. जर आपल्या घरात भाजीला काही नसेल तर काय खावावं असं वाटेल, तर भाजी करण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे नक्की करा. आणि तर कशी वाटली आजची रेसिपी, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढेच.